खंडेराजुरीत जुन्या वादातून तरुणाचा चाकू भोसकून खून, परिसरात खळबळ. पाच संशयितांना मिरज ग्रामीण पोलिसांनी घेतले ताब्यात. मिरज तालुक्यातील खंडेराजुरी येथे होळकर चौकात पूर्वीच्या वादातून तरुणावर चाकूने सपासप वार करून निर्घृण खून करण्यात आला. सुमित जयवंत कांबळे, वयवर्ष 21 असं मृत तरुणाचं नाव आहे. काल रात्री 9च्या सुमारास ही घटना घडली आहे. संशयित सूरज आठवलेसह पाच साथीदारांना ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यामध्ये दोन अल्पवयीन मुलांचाही सहभाग असल्याचं समजत आहे. पूर्वीच्या वादातूनच हा खून झाला असावा असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. एका पाठोपाठ दोन खुनाच्या घटना गावात घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. सुमित कांबळे हा खंडेराजुरीत कुटुंबासह राहत होता. तो सध्या सैन्य दल भरतीची पूर्वतयारी करत होता. काही दिवसांपूर्वी खंडेराजुरीत झालेल्या मिरवणुकीत सुमित आणि संशयितात वाद झाला होता. या वादाची धुसफूस कायम होती. काल रात्री सुमित चौकात थांबला असता त्यावेळी संशयित आणि त्याच्यात पुन्हा वाद झाला. वाद टोकाला गेल्यानंतर संशयिताने चाकूने सपासप वार केले. यातील एक वार गरमी बसल्याने रक्तस्राव होऊन त्यातच त्याचा मृत्यू झाला. रिपीट. त्यानंतर यातील एक वार वर्मी असल्याने रक्तस्राव होऊन त्यातच त्याचा मृत्यू झाला. यानंतर गावात एकच खळबळ उडाली. मिरजेतील शासकीय रुग्णालयात काल रात्री उशिरा उत्तरीय तपासणी करण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला तर संशयित काहीजण ताब्यात घेतल्याचं समजत आहे. त्यात अल्पवयीन मुलांचाही सहभाग आहे असं पोलिसांनी सांगितलंय. निरीक्षक भैरू तळेकर यांच्यासह पथक घटनास्थळी दाखल होते.
नमस्कार. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल रात्री 10 वाजण्याच्या सुमारास सुमित धनसरे यांच्या लग्नाची वरात होती. त्या वरातीसमोर नाचण्याच्या कारणावरून सुमित जयवंत कांबळे आणि प्रतीक सुनील कांबळे यांना काही लोकांनी मारहाण केल्यामुळे त्यामध्ये सुमित कांबळेंचा मृत्यू झालेला आहे आणि त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल झाला असून यातील तात्काळ आरोपी जे आहेत, त्यातील मुख्य आरोपी आहे सचिन आठवले, सॉरी, सूरज सचिन आठवले आणि इतर चार आरोपींना आम्ही तात्काळ ताब्यात घेतलेलं आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे साहेब सर, ॲडिशनल मॅडम आणि DYSP Pranit Gilda साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः तपास करत आहोत आणि आज रोजी आम्ही पाच आरोपींना माननीय न्यायालयासमोर हजर करीत आहोत.